श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि मी आता लादी पुसायला घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं गोमित्र टाकलं आणि खडं मीठ आणि फिनाईल टाकलं. गोमित्र टाकल्याने आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि मीठ टाकून जर तुम्ही लादी पुसली तर त्याचे आपल्या घरामध्ये सकारात्मक परिणाम होते, तेच आपण जाणून घेणार आहोत. मिठाचे भरपूर फायदे आहेत, त्याचे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून येतात. मन जर अस्वस्थ असेल तर आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर मीठ टाकून आंघोळ करा, याने नकारात्मक शक्ती नष्ट होते. खोलीच्या कोपऱ्यात मिठाचा तुकडा ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. जर घरातील एखाद्या व्यक्तीला नजर लागली असेल तर मिठाने नजर काढून वाहत्या पाण्यात मीठ टाकून द्यावं. जर तुम्ही सतत आजारी राहत असाल तर तुमच्या पलंगाच्या शेजारी काचेच्या भरणीमध्ये मीठ ठेवल्यास फायदा होतो. हे मीठ पंधरा दिवसांनी बदली करा. आपल्या घरातील जे मीठ आहे ते मीठ नेहमी काचेच्या भरणीत ठेवा आणि त्याच्यामध्ये दोन लवंगा सदैव टाकून ठेवा. मीठ खाली सांडू नका, वाया अजिबात जाऊ देऊ नका. मीठ एका व्यक्तीच्या हातातून दुसऱ्या व्यक्तीच्या हातात देऊ नका, अन्यथा नातेसंबंधे खराब होऊ शकतात. घरातील मीठ कधी संपू देऊ नका, एक पॅकेट जास्तीचंच आणून ठेवा. कोणाला उसणं देऊ नका, मीठ कोणाकडूनही घेऊ नका. गुरुवारी मिठाच्या पाण्याचा उपाय करू नये, लादी पुसू नये. गुरुवारी घरातील मोठी साफसफाई देखील करणं टाळावं. उरलेल्या दिवसात मिठाच्या पाण्याने घर पुसावं, काही नुकसान नाही. याने घरातील वातावरण प्रसन्न राहते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, सुखसमृद्धी राहते, घरातील वादविवाद दूर होतात, संकटातून मुक्ती मिळते, मनशांती मिळते. मीठ माता लक्ष्मीला घराकडे आकर्षित करते असं मानलं जातं. म्हणून घरात मिठाच्या पाण्याचा पोछा इतर अनेक उपाय केल्याने घरात सुखसमृद्धी नांदते. मिठापासून जर आपण हे काही उपाय केले तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते, वाईट शक्तीचा नाश होते. फक्त गुरुवार सोडून दररोज मीठ टाकून लादी पोसा. आपल्या घरात वादविवाद भांडणं होत असेल तर हेही दूर होते. तर हे काही उपाय आहेत ते अवश्य करा, सुख समृद्धी राहील. तर आता माझं घर पुसून झालं आहे, तर आता मी सूर्यदेवाला जल अर्पण करते. तर आज आहे रविवार.
रविवारच्या दिवशी तुम्ही जेव्हा सूर्यदेवाला जल अर्पण करता तर थोडंसं गूळ, तांदूळाचे दाणे आणि मिरचीचे अकरा दाणे हा उपाय केल्याने ज्या पैशाची समस्या असते त्या दूर होतात, आर्थिक समस्या दूर होते. तर हे काही छोटे छोटे उपाय आहेत, हे केल्याने आपल्या जीवनात सुख समृद्धी, चांगले आरोग्य आपल्याला प्राप्त होते. कोणाकडे पैसे अटकले असतील ते सुद्धा आपल्याला परत मिळतात. तर अशा प्रकारे मी सूर्यदेवाला रोज जल अर्पण करते. रोज जल अर्पण करताना थोडंसं तांदूळ, हळद कुंकू टाकून जल अर्पण करा आणि प्रत्येक रविवारी गूळ, तांदूळ आणि अकरा मिरचीचे दाणे अशा प्रकारे जल अर्पण करा. तर आज तसाही रविवार आहे आणि तुळशी मातेला जल अर्पण करत नसतात रविवारच्या दिवशी. आणि हे माझ्याकडे महादेवाची पिंड आहे, हे बेलपत्रीचं झाड आहे. बेलपत्रीचं झाड पूर्ण सुकलं होतं, पण मी अशी मनामध्ये प्रार्थना केली महादेवाला की महादेवा, आता ते बेलपत्रीचं झाड मी काय करणार, आता ते तर सुकलं आहे, पण तुम्हीच काहीतरी करा आणि त्याला परत बेलपत्रीचे पानं येतील असा काहीतरी चमत्कार करा. आणि खरंच त्याला बघा कसं असं म्हणजे बाजूला बेलपत्रीला एकदम असं पान आलं छोटंसं. खरंच आपण जर मनापासून श्रद्धा, विश्वास आणि मनापासून सेवा केली तर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होते. हे हजार टक्के नाही, हे खरंच आहे. मी महादेवाला जल अर्पण करते वेळी रोज प्रार्थना करायची की महादेवा, आता हे झाड तर पूर्ण सुकलं आहे, आता हे मला नदीमध्ये टाकायचं आहे आणि माझी इच्छा होत नाही नदीत टाकायची. तर ते बघा छोटंसं त्याला पान आलं आहे आणि हे खरंच आहे. आपण मनापासून विश्वास ठेवा आणि सेवा करा, आपल्याला त्याचं फळ चांगलंच मिळते. तर एक तांदूळाचा अख्खा दाणा रोज महादेवाला अर्पण करत जा आणि रोज सकाळ संध्याकाळ महादेवाजवळ किंवा तुळशीजवळ दिवा लावत जावा. याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि घरातील वातावरण प्रसन्न राहते. आपल्या मुख्य दरवाजाजवळसुद्धा एक तेलाचा दिवा लावत जावा. आणि थोडीशी हळद टाकली मी पाण्यामध्ये आणि माझ्याजवळ म्हणजे घरामध्ये केळीचं झाड आहे, तर मी रोज असं केळीच्या झाडाला हळद टाकून पाणी अर्पण करते. त्याच्यामध्ये भगवान विष्णूचा वास असतो. तर तुम्हाला रोज नाही जमलं तर प्रत्येक गुरुवारी थोडीशी पाण्यामध्ये हळद टाकून केळीच्या झाडाला अर्पण करा आणि थोडीशी गूळ आणि चण्याची डाळ प्रसाद म्हणून केळीच्या झाडाला अर्पण करा. याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी राहते. बघा माझं तुळशीचं झाड कसं हिरवंगार झालं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर आता मी देवपूजा करायला घेतली आहे. तर मग चला भेटूया नवीन व्हिडिओसोबत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करते हीच मी प्रार्थना करते आणि आजच्या संदेशला इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ.